नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कृष्ण जन्माष्टमी विशेष कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. रोज रोज छळतय यशोदे तुझं पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझं पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझं पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझं पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. घागर घेऊन पाण्याशी जाता आडवा कान्हा वाटेत होता, घागर घेऊन पाण्याशी जाता आडवा कान्हा वाटेत होता. चावट हाय लई यशोदे तुझं पोरग, चावट हाय लई यशोदे तुझं पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझं पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझं पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा कान्हा वाटेत होता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा कान्हा वाटेत होता. चावट हाय लई यशोदे तुझं पोरग, चावट हाय लई यशोदे तुझं पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझं पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझं पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. एका जनार्दनी गवळण राधा राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा. चावट हायलय यशोदे तुझ पोर ग, चावट हायलय यशोदे तुझ पोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग, रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग.